हाय हॅलो सर्वांना, तर मी कोमल तुमचं स्वागत करते आपल्या komal waghmode vlogमध्ये. तर आज मी तुम्हाला संक्रांतीसाठी एक स्पेशल लुक तयार करून दाखवणार आहे. झटपट होणार असा लुक आहे, कारण संगे साडीमधला लुकही दाखवणार आहे. तर तुम्हाला आज मी तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर आता इथे मी माझे केसांचा छान असा गुंता काढून घेतलेला आहे. आणि मेन म्हणजे कोणतीही हेअरस्टाईल जेव्हा आपण करतो किंवा पटकन आपल्याला ज्यावेळेस केस बांधायचे असतात तर त्याच दिना सगळ्यात पहिल्यांदा एकदा हेअर वॉश करून घ्यायचं. हेअर वॉश करून छान ड्रायरने किंवा असे मोकळेच 10-15 मिनटं जर केस सुकवले, जास्त वेळ नाही लागत, आपण व्यवस्थित केअर करून जर सुकवले केस तर होऊन जातात पटकन. तर आता मी तेच केलेलं आहे. माझे हेअर आज वॉश केलेले होते मी छान असे आणि थोडे सुकलेलेही होते चांगले. तर त्यानंतर मग मी आता इथे पहिल्यांदा गुंता काढून मोकळे केले केस सगळे व्यवस्थित, म्हणजे जेणेकरून आपल्याला ज्यावेळेस आपण पटकन घालायला जातो वेणी किंवा असे पटकन असे बड्स वगैरे एखादे घ्यायला जातो त्यावेळेस केस अडखळत नाही. आता इथे पाहू शकता किती सुटसुटीत झालेले आहेत आणि पटकन येत आहेत, अशा अडकून नाही राहत आहेत एकामेकामध्ये जास्त. नाही तर आपण असा हात बाहेर काढायला गेला की आपले केस अडकू शकतात जर आपण गुंता व्यवस्थित नाही काढला तर. तर त्यासाठी आता इथे मी पाहू शकता अशा प्रकारे दोन्हीकडून रोल करून घेतलेले आहे छान असे केसांचे. आणि त्यानंतर आता इथे पाठी मी क्लिप लावून घेतलेले आहेत. आणि आता इथे मी असं केसांना रोल करून असं त्यांचं असं आंबाडा टाईप बांधणार आहे, रोल करूनच करणार आहे पण ते. आणि इथे पाहू शकता किती छान असं होतं आहे. आणि ते एक वेगळ्या प्रकारे म्हणजे काहीतरी वेगळं वाटतं जरासं, नाहीतर ते आपण नुसतेच गुंडाळून जर हे केले बांधले तर ते विचित्रही वाटतं दिसायला, एवढं खास दिसत नाही. आता इथे हे पाहू शकता याला एक असा आकार आलेला आहे. त्यानंतर माझ्याकडे जे आर्टिफिशियल गजरे होते ते गजरे लावून घेतलेले आहेत मी आता इथे. तर अशा प्रकारे आजचा माझा संक्रांतीसाठीचा लुक तयार झालेला आहे. तर तुम्हाला कसा वाटतो मला नक्की कमेंट करून सांगा. तर पाहू शकता पाठीमागून तर खूप छान वाटत आहे आणि पुढूनही आता मी मेकअप करून घेतलेला आहे.
अशा पद्धतीने आता माझा मेकअप झालेला आहे. तर आता साडी वेअर करून माझा लुक दाखवते.
तर चला मी आता दाखवते माझा साडीमधला लुक. तर कसा वाटतो माझा साडीमधला लुक मला नक्की कमेंट करून सांगा. तर आज बनवणार होते गाजरचा हलवा. गाजर मी जवळजवळ एका महिन्यामध्ये 3-4 वेळा आणलेले आहेत हलवा बनवायचे हलवा बनवायचे म्हणून. पण प्रॉब्लेम असा होत होता की दोन वेळेस तर म्हणजे असं म्हणजे मला खूप पातळ गाजर मिळाले आणि गोड होते, पण मग मी ते खाण्यामध्येच दिले मुलांना. आणि त्याच्यानंतर एक दिवस आणलेले व्यवस्थित असे, पण तेही म्हणजे काही ऑरेंज एवढे नव्हते, जरा थोडेसे फिकट होते, पण चवीलाही पानचट होते, त्यामुळे मी नाही बनवलं त्याचा हलवा. तर आज मला गाजर खूप छान असे मिळालेले, तर 1 किलो गाजर घेऊन आलेले मी. तर 1 किलो गाजरचा आज हलवा बनवणार आहे. तिथं त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा गाजरच्या साली काढून घेतल्या आणि आता फूड प्रोसेसरचं ब्लेड वगैरे चेंज करून घेतलेलं आहे. आणि आता पाठीमागचे जे त्याचे देठ आहेत ते काढून घेणार आहे.
तर अशा पद्धतीने फूड प्रोसेसरमुळे एक काम हलकं होतं, नाही तर गाजराचं तर हलवा बनवण्यासाठी खिसण्यासाठीच मला जवळजवळ अर्धा तास तरी लागला असता. तर फूड प्रोसेसरमुळे माझं ते काम एक मात्र हलकं झालेलं आहे आता. आता इथे याच पद्धतीने मी सगळे गाजर असे छान असे बारीक करून घेतलेले. याच्यामध्ये ना मेन म्हणजे पटापट होऊन जातं आणि याच्यामध्ये 2-3 प्रकारचे ब्लेड आहेत, दोन प्रकारचे ब्लेड आहेत. एक खिसण्यासाठीही आहे आणि एक असे स्लाइड्स करण्यासाठी आहे आणि चॉपिंगसाठी तर आतमध्ये ब्लेड आहेच त्याच्या. तर याच्यामुळे ना खूप पटापट होऊन जातं आणि लोणीही खूप छान निघतं यामध्ये. तर मला ह्याचा रिको ब्रँडचा आहे, खूप असं म्हणजे छान उपयोग होतो. ते तर स्वराज बघत होता काय चाललेलं आहे. स्वराज म्हणतो झालं गाजर झालं, त्याला वाटलं असं कटिंग केलं म्हणजे झालं पटकन. तर म्हटलं नाही अजून शिजवून वगैरे घ्यायचं आहे. तर त्याच्यानंतर आता म्हणजे त्याला जसं कळायला लागलं तेव्हा तो जरासं लक्ष देतो किचनमध्ये मी काय करते. नाही तर गाजरचा हलवा त्याला तर प्रत्येक वर्षी खायला मिळतोच, पण तो कसा बनतो ते नव्हतं माहिती. तर आता तो पहिल्यांदा बघत होता. तर आता इथे कढई ठेवलेली आहे आणि तूप घेणार आहे. मी तूप आणि तेल असं दोन्हींचा उपयोग करून घेते, किंवा तेल किंवा बटर असा उपयोग करून मी गाजरचा हलवा करते, कारण जेणेकरून नुसतं तूप टाकलं ना थंडीचे दिवस असल्यामुळे आळतं, त्यामुळे. आता याच्यामध्ये मी काजू बदामही घेतलेले आहेत टाकून. काजू बदाम जर असे असे भाजून घेतले ना त्याचा कच्चापणा निघून जातो आणि छान अशी पावडरही केली ना खूप छान लागते टेस्टला. मी पावडर करूनच टाकते, कारण हिंदवी काय करते अजूनही तुकडे जर आले तोंडामध्ये तर ते बाजूला काढते, तर त्यामुळे जेणेकरून पावडर तोंडात जावी आणि मुलं खातातही आणि असं काय लागलं की पटकन बाजूला काढतात म्हणून. तर आता त्याच तुपामध्ये मी आता गाजर फ्राय करून घेणार आहे थोडेसे. आधी जरा त्यांचा कच्चापणा जाण्यासाठी मी असे मोकळेच फिरवून घेणार आहे तुपामध्ये, असे भाजून परतून घेणार आहे. आणि त्यानंतर मग मी थोडा वेळ झाकून ठेवणार आहे, जेणेकरून गाजर हे ओले असल्यामुळे त्यांना अंगचंही पाणी छान असं सुटतं आणि त्याच पाण्यामध्ये भाजलं म्हणजे परतल्यानंतर थोडेफार शिजून निघतात ते. आणि आता इथे मी थोडंसं आता जरा गरम झाल्यानंतर थोडंसं दूध ॲड करून घेणार आहे. पण त्याच्या आधी मला स्वराज बोलला होता की मला दूध आणि बिस्किट म्हणजे त्याला केकचा आपण जे बॅटर बनवतो ते खूप आवडतं स्वराजला, तर त्याला ते तसं बनवून द्यायचं होतं मला. तर अशी कोणाकोणाची मुलांना आवडतं मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या मुलांना तर म्हणजे असं बिस्किट डीप करून कधीच खात नाही, ते असं मिक्स करून पाहिजे असतं. तर स्वराजला मी आता दिलेलं आहे तसं. आणि त्यानंतर आता इथे मी थोडंसं दूध मी लगेच आधी शिजवताना डायरेक्ट दुधामध्ये नाही शिजवत, जरा त्याचं थोडंसं अंगचं पाणी निघून देते, त्याच्यात थोडंसं शिजल्यानंतर मग मी त्याच्यामध्ये तेवढं पेलाभर दूध टाकलेलं आहे, मोठा पेला, त्या अंदाजाने दूध ओतलेलं आहे. आता ह्या दुधामध्ये मी थोडा वेळ शिजवून घेणार आहे आणि तो शिजेपर्यंत इथे माझी मग ड्रायफ्रूट्सची पावडर वगैरे ह्या सगळ्या गोष्टी करून घेतल्या मी.
आणि त्यानंतर पाहू शकतो खूप छान असं मऊसूत शिजलेला आहे दूध आणि त्या म्हणजे अंगच्या पाण्यामध्ये गाजर. आणि त्यानंतर मी आता याच्यामध्ये 4-5 चमचे साखर टाकलेले आहे. आणि त्यानंतर त्याच्यामध्येच मी ड्रायफ्रूटची पावडरही टाकून घेणार आहे आणि थोडंफार हलवून घेणार आहे. आणि ज्यावेळेस आपण साखर टाकतो तर साखरेलाही खूप असं छान असं पाणी सुटतं आणि साखर विरघळते, त्यामध्येही त्या पाण्यातही खूप असं गाजरचा हलवा मऊ होतो. आणि साखर नंतर ज्यावेळेस आपण टाकतो त्याला एक चकाकी येते साखरेमुळे. तर इथे पाहू शकता गाजरचा हलवा असं जरा मगाशी तुम्ही पाहिला असेल आधीचा, तर त्याच्यामध्ये आणि आतामध्ये थोडासा फरक दिसत असेल. तर आता या स्टेजलाच मी थोडंसं पाणी शिल्लक असताना त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्सची पावडर आणि वेलची पूड टाकून घेणार आहे घट्ट येण्यासाठी. आणि वेलची पूडने स्वाद खूप छान येतो गाजरचा हलव्याचा. तर इथे पाहू शकता आता माझं झालेलं आहे असं सगळं. वेलची पूड फक्त मी खूप जरा थोड्या वेळाने टाकणार आहे. तर आता हे पाणी थोडंसं बऱ्यापैकी आटलेलं आहे. त्यानंतर मी आता इथे वेलची पूड टाकलेली आहे. आणि आता यानंतर मी असंच जरा थोडासा परतून घेणार आहे. आणि पाहू शकता खूप छान असा रंग बाजूलाही तुम्हाला दिसत असेल. मी कढईला थोडाफार रंग असा येलो येलो लागलेला आहे. म्हणजे गाजर पाहू शकता किती छान असा तयार झालेला आहे हलवा. तर तुम्हाला कसा वाटला माझ्या गाजरच्या हलव्याची recipe आणि माझा आजचा लुक मला नक्की कमेंट करून सांगा. ते इथे पाहू शकता थोडा वेळ आता मी जरा झाकून ठेवलेला आहे जेणेकरून वेलचीचा स्वाद त्याच्यामध्ये छान असा उतरावा. आणि आता इथे मी बाजूला प्लेटमध्ये मुलांना सर्व करण्यासाठी घेत आहे गाजरचा हलवा. तर पाहू शकता किती छान असा चकाकतोय. थोडंसं तूप नंतर फक्त टाकायचं, वरतून खूप छान चकाकी येते. तर कसा वाटतो माझं लुक आणि गाजरचा हलवा नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.